जय श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात करा हे उपाय, शिवशंकराची कृपा होईल आणि धनाचा वर्षाव होईल. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्रावण महिना सुरू होऊन गेला आहे. श्रावण महिन्यात भक्त आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शंकराची पूजा करतात. श्रावण महिन्यात काही उपाय केल्यास नोकरी आहे, घर कुटुंब आहे, काही वैवाहिक समस्या आहे, आरोग्य आहे, कधी आर्थिक स्थितीची अडचणी असतील, पैशांच्या संबंधित अडचणी असतील, ते दूर होऊ शकतात. कारण की शिवजी म्हणजे लवकर प्रसन्न होणारे आपले देव आहे. अभिषेक म्हणजे परमेश्वरावर पवित्र द्रव्याने स्नान घालणे. ज्यावेळी आपण महादेवावर अभिषेक करतो ना, त्यावेळी आपल्या जीवनातील नकारात्मकता वाहून जाते आणि कार्यसिद्धीसाठी शक्ती एक संचारित होऊन जाते. शिवलिंग हा संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतीक आहे. आपण ज्या भावनाने त्यावर द्रव्य अर्पण करतो त्याच भावनाने आपलं जे जीवन आहे ते वाहू लागतं. म्हणूनच म्हणतात श्रावण महिन्यात शिव अभिषेक करण्याने अत्यंत शुभ मानलं जातं. भक्तिभावाने इच्छापूर्तीसाठी मंत्रोच्चार करून करा अभिषेक शिवजींचा. तर आपले हे काही उपाय आहे या शिवजींचे, ज्यांना म्हणू शकतो अभिषेक आहे. या अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये भरभराट येईल. म्हणून हे छोटे छोटे उपाय आपण करून आपल्या जीवनामध्ये जी काही समस्या आहे ते दूर करू शकतो. आरोग्य प्राप्तीसाठी, मनशांतीसाठी, शुद्धतासाठी आपण दुधाने अभिषेक करावा आणि मंत्र आहेत ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदनात् मृत्युर्मोक्षयामामृतात्. हा मंत्र आपण म्हणू शकतो आणि ह्यांनी दुधाने आपण अभिषेक करू शकतो. विवाह सौख्यासाठी, कुटुंब सौख्यासाठी आपण दहीनी अभिषेक करू शकतो आणि मंत्र जाप करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. सतत यश प्राप्तीसाठी 108 बेलपत्रांनी शंकराची पूजा करावी. प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना मंत्र म्हणायचा आहे ओम साम सदाशिवाय नमः, ओम साम सदाशिवाय नमः. हा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. ऐश्वर्य, यश आणि तेज आणण्यासाठी तुपाने अभिषेक करायचा आहे आणि मंत्रोच्चार करायचा आहे ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय जप आपण यावेळेस करू शकता. त्यांनी की आपल्या जीवनामध्ये ऐश्वर्य आणि यश आपल्याला मिळेल.
गन्याच्या रसाने अभिषेक, उसाचा रस जर आपण ह्यानी अभिषेक केला ना तर धन संपत्ती आणि कर्जमुक्ती, लक्ष्मी प्रसन्न हे सगळं आपल्याला मिळेल. याकरता आपण धनाकरता, कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी आपण उसाचा रस, गन्याचा रसचा अभिषेक करू शकतो. आणि मंत्र जाप आहे ओम नमो धनदाय स्वाहा. ओम नमो धनदाय स्वाहाचा आपण मंत्र जाप करू शकतो. आमरसनी शिवजीचा अभिषेक आपण करू शकतो श्रीमंती आणि लक्ष्मी प्राप्ती करता. त्याकरता आपण मंत्र जाप करतो ओम ह्रीम रोम नमः शिवाय. या मंत्राचा जाप आपण करू शकता, यानी की आमरसचा अभिषेक करून आपण श्रीमंती आणि लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. मोक्ष प्राप्तीसाठी, पाप मुक्तीसाठी आपण गंगाजलनी शिव अभिषेक करायला हवा. मंत्र जप आहे ओम नमः शिवाय किंवा शिव गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. या मंत्राने आपण गंगाजलनी शिव अभिषेक करू शकतो. साखरेने अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराट होते. त्यासाठी आपण मंत्र जाप करू शकतो ओम नमः शिवाय. ओम नमः शिवायचा मंत्र जाप आपण नक्कीच करू शकतो, ज्याने की आपल्या घरामध्ये भरभराटी येईल. सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक शांतीसाठी आपण जलाभिषेक करू शकतो आणि जलाभिषेक करताना आपण हे मंत्र बोलू शकतो ओम नमः शिवाय, ओम शर्वाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम विश्वरूपेणे नमः, ओम त्र्यंबकाय नमः, ओम भैरवाय नमः, ओम शूलपाणाय नमः, ओम ईशानाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम पार्वतीपते नमः, ओम पशुपते नमः, ओम ह्रीं रोम नमः शिवाय, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. श्री भगवते सांब शिवाय नमः. ओम कपदिर्ने नमः. हे मंत्र आपण जलाभिषेक करताना बोलू शकतो. मंत्र बोलताना काही चुकल्यास मला क्षमा करा. जेव्हा आपण शहदाने रुद्र अभिषेक करतो, या अभिषेक केल्याने इच्छित फळ मिळतं आणि सन्मान आणि उच्च पद सुद्धा प्राप्त होतं आणि शिक्षाच्या क्षेत्रात सुद्धा सफलता मिळते. तर शहदाने जेव्हा आपण अभिषेक करू ओम नमः शिवाय.
या मंत्राने आपण अभिषेक करू शकतो. आणि जर मुलांकरता आपण अभिषेक करू इच्छुक आहे की मुलं आपले चांगले होऊन जाय, तर त्याकरता आपण करू शकतो ओम नमः शिवाय. तेव्हा आपण म्हणू शकतो ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जाप करू शकतो. तर आपण शिवजींना प्रसन्न करण्याकरता या प्रकारे आपण अभिषेक करू शकतो, रुद्र अभिषेक करू शकतो, ज्याने की आपल्या जीवनातली समस्या आहे संपतील आणि आपल्याला शिवजींचा आशीर्वाद मिळेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बोलताना काही चुकलं असेल तर क्षमा प्रार्थी आहे, मला मराठी येत नाही. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ.